नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं. तुम्हाला माहिती आहे की आपल्याकडे आता विधानसभेची निवडणूक ही शेवटच्या टप्प्यात आली. राजकीय पंडित ह्या निवडणुकीचं ज्यावेळेस विश्लेषण करतात त्यावेळेस राजकीय पंडित ह्या निवडणुकीमध्ये कोणाची सरशी होईल, कुठली आघाडी किंवा कुठली युती ह्या निवडणुकीमध्ये जिंकेल हे सांगायला थोडं कचरतं. पण ह्या सर्व राजकीय पॉलिटिकल पंडितांमध्ये जो एक फॅक्टर आहे ना, त्या एक फॅक्टरकडे ह्या लोकांनी दुर्लक्ष केले आणि तो फॅक्टर म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना. मनसे ह्या निवडणुकीमध्ये जवळपास दोनशे पन्नासपेक्षा जास्त जागेंवरती विधानसभेची निवडणूक लढते आणि ह्या दोनशे पन्नासपैकी अशा काही जागा आहेत की त्या जागेवरती मनसेनी महायुती आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारांना टफ कॉन्टॅक्ट दिले. Raj Thackeray आपल्या होणाऱ्या वारंवार सभामध्ये आणि जो मनसेचा जो प्रचार शिस्तबद्ध नियोजनबद्ध प्रचार मनसेचा चालला आहे, खास करून शहरांमध्ये ज्या पद्धतीने मनसेनी डोर टू डोर कॅम्पेन मनसेचे कॅन्डिडेट करतायत त्याचा फायदा मनसेला ह्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला होताना दिसतोय. आणि ह्या सर्व गोष्टीकडे ह्या पॉलिटिकल पंडितांचं जे स्वतःला राजकीय विश्लेषक म्हणतात त्यांचं लक्ष नाही आहे किंवा त्यांनी जाणीवपूर्वक मनसेला दुर्लक्षित ह्या निवडणुकीमधून केले. मित्रांनो, महाराष्ट्र नवनिर्माण सेना ज्या दोनशे पन्नास जागेंवरती निवडणूक लढते त्यामध्ये काही महत्त्वाचे असे मतदारसंघ आहेत की त्या मतदारसंघामध्ये मनसेने समोरच्या उमेदवाराचं पाणी पळवलं. यामध्ये जर आपण बघितलं तर सगळ्यात महत्त्वाचा मतदारसंघ म्हणजे ठाणे. ठाणे शहर या मतदारसंघामध्ये मनसेचे अविनाश जाधव यांचा सामना भारतीय जनता पार्टीचे विद्यमान आमदार संजय केळकर यांच्याबरोबर आहे. गेल्या वेळेससुद्धा संजय केळकर आणि अविनाश जाधव यांच्यामध्ये सामना झाला होता आणि थोडका मला वाटतं वीस पंचवीस हजाराचा फरक होता आणि त्या फरकाने भारतीय जनता पार्टीची सीट ठाणे शहराची ते जिंकून आले होते. आणि ह्या वेळेस या ठाणे शहर या लोकसभा मतदारसंघामध्ये संजय केळकर आणि अविनाश जाधव ह्या दोघांमध्ये सामना आहे. महाविकास आघाडीचे जे कॅन्डिडेट आहेत यू बी टीचे ते ह्या कॉन्टेस्टमध्ये कुठंच दिसत नाही आहे. अविनाश जाधव यांनी आपला जो डोर टू डोर कॅम्पेन आहे त्या कॅम्पेनवरती भर दिला आहे आणि ते ठाणेकरांच्या प्रत्येकाच्या उंबऱ्यापर्यंत जाऊन पोचलेत. प्रत्येकाच्या उंबऱ्यापर्यंत त्यांनी चिन्ह आणि उमेदवार पोचवला आहे. हा झाला ठाणे शहर मतदारसंघ. यामध्ये अजून एक ह्या ठाणे शहराला लागून एक एक मतदारसंघ आहे तो म्हणजे बेलापूर. बेलापूर मतदारसंघामध्ये मनसेचे गजानन काळे निवडणूक लढत आहेत. गेल्या वेळेससुद्धा गजानन काळे हे उमेदवार होते. गेल्या वेळेस मंदा म्हात्रे भारतीय जनता पार्टीच्या आणि गजानन काळे यांचा सामना झाला आणि यामध्ये गजानन काळे तिसऱ्या नंबरवरती गेलते. पण पराभव होऊन सुद्धा गजानन काळे यांनी पाच वर्ष आपला संपर्क या मतदारसंघामध्ये कायम ठेवला आहे आणि त्याचा फायदा त्यांना ह्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला होताना दिसतोय.
ह्या वेळेचा जो सामना आहे तो गजानन काळे मनसे, मंदा म्हात्रे भारतीय जनता पार्टीच्या विद्यमान आमदार आहेत आणि गणेश नाईक यांचे जे चिरंजीव आहेत संदीप नाईक यांनी ऐन वेळेस भारतीय जनता पार्टीची साथ सोडून तुतारी आपल्या हातात घेतलेली आहे. ते संदीप नाईक बेलापूरमधून ही विधानसभेची निवडणूक लढत आहेत. म्हणजे तुम्ही याच्यामध्ये एक गोष्ट बघा की हे राजकीय लोक आपल्या स्वार्थासाठी आयडिओलॉजीला कसे लोक तिलांजली देतात आणि कसं संधी साधूपणा करतात याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे या नवी मुंबईमधल्या दोन जागा आहेत. गणेश नाईक स्वतः ऐरवलीमधून विधानसभेची निवडणूक लढत आहेत महायुतीकडून भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावरती ऐरवली विधानसभा मतदारसंघामधून, आणि गणेश नाईक यांचे चिरंजीव संदीप नाईक जे माजी महापौर होते आणि ऐरवलीचे माजी आमदार होते, ते संदीप नाईक जे आहेत ते शेजारच्या बेलापूर विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणूक लढत आहेत. महाविकास आघाडीचं तुतारी म्हणजे शरद पवार गटाचं जे चिन्ह आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं, ते चिन्ह घेऊन ते निवडणूक लढत आहेत. त्याला म्हणतात पॉलिटिकल ॲडजस्टमेंट किंवा राजकीय लोकांचा संधी साधूपणा. यावरून कळतं की या लोकांसाठी आयडिओलॉजी, विचारधारा याला काही स्थान नाही आहे त्यांच्या पॉलिटिकल राजकारणामध्ये. त्यानंतर मित्रांनो मनसेने अजून एक मतदारसंघामध्ये हवा टाईट केली आहे, तो मतदारसंघ म्हणजे पुण्यातला हडपसर. हडपसर मतदारसंघाचं जर आपण बघितलं तर ह्या मतदारसंघामध्ये मनसेचे साईनाथ बाबर जे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नगरसेवक दोन हजार बारापासून निवडून आलेले आहेत कोंढव्या भागातून, ते निवडणूक लढत आहेत हडपसरमधून. त्यांच्यासमोर विद्यमान आमदार चेतन तुपे जे आहेत हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाकडून आहेत हडपसरमध्ये, आणि त्यानंतर शरद पवार गटाचे प्रशांत जगताप जे आहेत तेही हडपसरमधून निवडणूक लढत आहेत. म्हणजे हडपसरमध्ये तिरंगी सामना आहे, पण हा तिरंगी सामना इंटरेस्टिंग केलेला आहे तो म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार साईनाथ बाबर यांनी. त्याच हडपसरच्या शेजारी एक मतदारसंघ आहे तो म्हणजे खडकवासला. खडकवासला मतदारसंघामधून यावेळेस महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनी सोनेरी आमदार रमेश भाऊ वांजळे यांचे चिरंजीव मयुरेश वांजळे यांना उमेदवारी दिली. मयूर मयुरेश वांजळे हे पंचवीस वर्षाचे आहेत आणि मयुरेश वांजळे यांनी आपल्या वडिलांचा जो पॅटर्न होता डोर टू डोअर कॅम्पेन त्याच्यावरती भर दिला आहे. आणि मयुरेश वांजळे यांच्या विरोधामध्ये विद्यमान आमदार भीमराव अण्णा तपकीर हे भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावर आहेत आणि गेल्या वेळेस ज्यांचा थोडक्यात पराभव झाला असे सचिन दोडके राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटातून या खडकवासला विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणूक लढत आहेत. ही निवडणूकसुद्धा इथं सुद्धा त्रिशंकू परिस्थिती आहे. Bharatiya Janata party, N C P, Sharad Pawar गट आणि मनसेचे मयुरेश वांजळे या खडकवासला विधानसभा मतदारसंघामध्ये यांनी हवा टाईट केली.
हे झाले चार मतदारसंघ. तर मित्रांनो, आणखी एक महत्त्वाचा मतदारसंघ म्हणजे वणी. यवतमाळ जिल्ह्यातला वणी मतदारसंघामध्ये Raj Thackeray यांनी राजू उंबरकर, जे मनसेचे नेते आहेत, फायर ब्रँड नेते राजू उंबरकर यांची उमेदवारी जवळपास एक वर्षाआधीच जाहीर केली होती. आणि राजू उंबरकर हे ह्या वणी विधानसभा मतदारसंघामध्ये जे भारतीय जनता पार्टीचे विद्यमान जे आमदार आहेत संजीव रेड्डी बोरकुरवार, जे तिसऱ्यांदा ही विधानसभेची निवडणूक लढतायत, त्यांच्यासमोर कडवं आव्हान हे राजू उंबरकर यांनी उभं केले. या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचे संजीव रेड्डी, त्याचबरोबर Shiv Sena उद्धव ठाकरे गटाचे संजय डेरकर आणि मनसेचे राजाभाऊ उंबरकर या तिघांमध्ये ही लढत आहे. पण जर तुम्ही सर्वे बघितले, तुम्ही सर्व त्या वणीचे संपूर्ण कॅल्क्युलेशन जर बघितलं तर ह्या ठिकाणी मनसेचे जे राजू उंबरकर आहे यांचं पारडं जड आहे. कारण सर्वसामान्य माणसासाठी अहोरात्र झटणारा कार्यकर्ता अशी राजू उंबरकर यांची ओळख आणि याचाच ॲडव्हान्टेज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला या विधानसभेच्या निवडणुकीत आपल्याला भेटताना दिसते. आणि पहिल्यांदा दोन हजार नऊला मनसेची स्थापना झाल्यापासून पहिल्यांदा नव्याण्णव पर्सेंट अशी शक्यता आहे की विदर्भातून राजू उंबरकर यांच्या रूपाने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा उमेदवार किंवा प्रतिनिधी हा विधिमंडळामध्ये जाईल म्हणून. म्हणजे जे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला हलक्यात घेत आहेत पॉलिटिकल पंडित, त्यांना माहिती नाही आहे की मुंबईतले असे असंख्य मतदारसंघ आहेत जिथं महेंद्र भानुशाली जे लढतायत चांदिवलीमधून असेल, वरळीमधून संदीप देशपांडे असेल, म्हणजे वरळीमध्ये तर मिलिंद देवरा तर कॉन्टेस्टमध्ये सुद्धा नाही आहे. असे असंख्य मतदारसंघ आहेत की ज्या मतदारसंघामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने तगडे उमेदवार दिले. त्यानंतर कल्याण ग्रामीण राजू पाटील असतील किंवा आणखी मुंबईला आसपासचे जे मतदारसंघ असतील, मुंबई लागून मतदारसंघ असतील किंवा कोकणातले काही विधानसभेचे मतदारसंघ असेल की जिथं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने तगडी झुंज, तगडी लढत जी आहे ही या बाकीच्या सर्व पॉलिटिकल पार्ट्यांसमोर उभी केलेली आहे. आणि राजसाहेब ठाकरे जे वारंवार प्रचारसभेमध्ये म्हणतायत की ह्यावेळेस आम्ही सत्तेत बसणार, तर ह्यावेळेस सत्तेत बसणार, तर अशा प्रकारच्या लढती आणि अशा प्रकारचे गणित गणितं बघून याबद्दल शंका वाटायला कुठं जागा नाही आहे की ह्यावेळेस महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जसं गेल्या वेळेस किंवा दोन हजार चौदाला त्यांचं प्रदर्शन होतं, त्यानंतर दोन हजार एकोणीसला होतं, तसं प्रदर्शन यावेळेस राहणार नाही आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना दोन हजार नऊचं जे त्यांचं प्रदर्शन होतं ते रिपीट करताना आपल्याला या सर्व गोष्टीतून दिसते. धन्यवाद.